नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD ACADEMY म्हणजेच महाराष्ट्र ग्रुप बी, ग्रुप सी आणि तसेच सरळ सेवा भरतींसाठी समर्पित आपलं एक युट्यूब चॅनल आहे. तर आपल्याला तुम्ही थंबनेलनुसार बघितलं असेल की आपली जी परीक्षा आहे, परीक्षेचं नाव आहे नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई गट ड भरती आपली निघाली होती. 284 पदांसाठी ही ऍडव्हर्टाईज आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे. दिनांक 22 एप्रिल पासून वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. ऑनलाईन पद्धतीने एक्झाम आहे. IBPS ही परीक्षा घेणार आहे. IBPS ने 22 एप्रिल 2025 ते 16 मे 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म मागवलेले आहेत आणि दिनांक आलेली आहे मित्रांनो, दिनांक जी आहे ती आहे 1 जुलै 2024, सॉरी, 2025 ते 8 जुलै 2025. 1 जुलै 2025 पासनं ते 8 जुलै 2025 पर्यंत तुमची परीक्षा आहे. IBPSच्या मार्फत ही परीक्षा घेण्यात येणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि तुमचे जे हॉल तिकीट असतील, प्रवेशपत्र जे असतील, ते तुमचं जे ईमेल तुम्ही दिलेलं असेल त्या ईमेलवर तुम्हाला IBPS कडून पाठवण्यात येणार आहे. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की IBPS exam घेणार आहे, कुठलीही इतर संस्था घेणार नाही. तुम्हाला कुठलीही व्यक्ती, संस्था जर अशा प्रकारचा दावा करत असेल की या परीक्षेमध्ये आम्ही तुम्हाला नोकरीवर लावून देऊ, आम्हाला पैसे द्या, या सगळ्या गोष्टींना भूलतापांना तुम्हाला बळी पडायचा नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. अत्यंत ट्रान्सपरंटली एक्झाम होणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास व्यवस्थित प्रकारे पार पाडा, लक्षात घ्या. कालच म्हणजे 11 जूनला ही याची जे आहे हे प्रेस नोट जारी झालेली आहे. रवींद्र बिनवडे जे आहेत, भारतीय प्रशासकीय सेवेचे आपले जे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक आहे, महाराष्ट्र राज्य, पुणे. चला तर आपल्याला माहिती आहे की लवकरात लवकर आपण प्रश्न घेऊन येणार आहोत. आणि तुम्हाला जर हे लेक्चर आवडलं असेल, तुम्हाला हे चॅनल आवडलं असेल, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.